नमस्कार मित्रांनो, मी दीपक गोताड आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. सकाळी 4 वाजता निघालोय माझ्या मित्रांसोबत शिवछत्रपती महाराजांची राजधानी म्हणजेच रायगड किल्ला बघण्यासाठी. सुरुवातीला रिक्षाने आम्ही निवळीपर्यंत जाणार आहोत आणि माझ्याबरोबर आहे वैभव आणि संदेश. पाऊण तासामध्ये आम्ही निवळीमध्ये पोचलोय आणि बाकी मित्र आहेत म्हणजे जे रत्नागिरीवरून निवळीपर्यंत येणार. सर्व मित्र एकत्र आल्यानंतर पहिला चहा घेतला. समोर बघता या कारने आमचा निवळी ते रायगड असा प्रवास असेल. सकाळी सुंदर निसर्गाचा आस्वाद घेत रायगडचा प्रवास सुरू झाला. गणपतीपुळे निवळी हे अंतर 30 किलोमीटर आहे आणि त्यानंतर निवळी ते रायगड हे अंतर 183 किलोमीटर एवढं आहे. गणपतीपुळे ते रायगड हे अंतर जवळजवळ 213 किलोमीटर एवढं आहे आणि त्यासाठी 4 ते 4.5 तास असा प्रवासाला वेळ लागेल. मित्रांनो, आता खेडमध्ये आलोय आणि इथे बापू वडापाव सेंटर इथे थांबलोय आणि इथे नाश्ता करून मग पुन्हा रायगडच्या दिशेला प्रवास सुरू होणार आहे. मित्रांनो, खूप दिवसांची इच्छा होती रायगड किल्ल्यावर जायची आणि ती आज पूर्ण होते. मित्रांनो, पोचलोय मी रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी आणि आज रविवार असल्यामुळे खूप इथे गर्दी आहे. जवळजवळ 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर गाड्या पार्क केल्या आहेत. रायगड किल्ल्यावर जाण्यासाठी 3 मार्ग आहेत. पहिला म्हणजे चित्ता दरवाजा, दुसरा नाणे दरवाजा आणि तिसरा रोपवे. इकडे रोपवेचा तिकीट काउंटर आहे. सुरुवातीला आम्ही रोपवेने जाणार होतो, परंतु रोपवेला खूप सारी वेटिंग होती, त्याच्यामुळे आमचा निर्णय बदलला आणि आम्ही चालत जाण्याचा निर्णय घेतला. रायगड किल्ला हा पूर्वी रायरीचा डोंगर म्हणून प्रसिद्ध होता. हा रायरी सुरुवातीला जावळीच्या चंदरराव मोरे यांच्या ताब्यात होता. प्रतापगडाच्या पायथ्याशी जावळीचे खोरे आहे, तिथले हे मोरे ते आदिलशाहीचे सरदार होते. महाराजांना वाटले जावळीचे चंदरराव मोरे हे स्वतः मराठा आहेत, पण ते आदिलशाहीत काम करतात. ते स्वराज्यात सामील झाले खूप बरं होईल. महाराजांनी चंदरराव मोरे यांना पत्र लिहून अतिशय प्रेमळ भाषेत स्वराज्यात सामील व्हा असे सांगितले. तुम्हीही हिंदू आहात आणि आम्हीही हिंदू आहोत, दोघे मिळून स्वराज्य मोठे करू. पण जावळीचे चंदरराव मोरे अतिशय उर्मट. त्यांनी महाराजांना उलट पत्र लिहिले, तुम्ही कसले राजे, या जावळी प्रांताचे खरे राजे आम्ही आहोत. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी आपले सैन्य जावळीच्या खोऱ्यात पाठवले. त्यावेळी चंदरराव मोरे यांचा धाकटा भाऊ हनुमंतराव मोरे हा सूर्याजी काकडे यांच्याकडून मारला गेला. चंदरराव मोरे यांना वाटलं आता आपला वध होणार, म्हणून मोरे रायगडाच्या पायथ्याशी आले. त्यावेळेला चंदरराव मोरे महाराजांना शरण आले. जो कोणी शरण येईल त्यांना राजे कधीच मरण देत नव्हते. आणि त्यानंतर 1656 साली शिवाजी महाराजांनी हा रायरी जिंकून घेतला. 1656 ते 1670 पर्यंत या किल्ल्याचे बांधकाम चालू होते. हिरोजी इंदुलकर हे त्यावेळचे स्वराज्याचे बांधकाम प्रमुख होते. 14 वर्षामध्ये किल्ल्यावर 350 इमारती, 11 तलाव आणि 84 पाण्याच्या टाक्या बांधल्या. या किल्ल्याचा विस्तार प्रचंड असून समुद्रसपाटीपासून किल्ल्याची उंची 2900 फूट एवढी आहे. गडाला सुमारे 1400 ते 1500 पायऱ्या आहेत. गडाच्या पश्चिमेकडे हिरकणीचा बुरुज, उत्तरेकडे टकमक टोक, श्री शिरकाई मंदिर आणि मध्यभागी असलेला महाराजांचा पुतळा हे या किल्ल्याचे प्रमुख आकर्षण आहे. किल्ल्यावरती जाताना मध्येच तुम्हाला असे स्टॉल दिसतील, तिथे तुम्हाला चहा नाश्ता मिळून जाईल. तर मित्रांनो, आपण पोहोचलोय महादरवाजाजवळ. हा समोर बघताय हा किल्ल्याचा प्रमुख दरवाजा आहे आणि हा गोमुखी आकाराचा आहे. आणि या दरवाजाच्या बाहेरील भागावरती वरती दोन्ही बाजूला दोन सुंदर कलाकृती कोरल्या आहेत. म्हणजे यावर दोन कमळं आहेत आणि या दोन कमळांचा अर्थ होतो किल्ल्याच्या आतमध्ये श्री आणि सरस्वती नांदत आहे, म्हणजेच विद्या आणि लक्ष्मीचं प्रतीक आहे. महादरवाजाला दोन भव्य बुरुज असून एक बुरुज 75 फूट तर दुसरा बुरुज 65 फूट उंचीचा आहे. महादरवाजातून आत आल्यानंतर पहारेकरांच्या देवड्या बघायला मिळतात आणि तिथून पुढे गेल्यानंतर हत्ती तलाव बघायला मिळतं. मित्रांनो, समोर बघताय हा होळीचा माळ आहे. याच ठिकाणी होळी खेळली जायची. या ठिकाणी शिमग्याच्या वेळेला मोठी होळी पेटवली जायची आणि त्या होळीमध्ये महाराज स्वतःच्या हाताने नारळ अर्पण करायचे आणि त्या पेटत्या होळीमधून तो जो कोण नारळ आपल्या हाताने काढेल त्याला छत्रपती शिवाजी महाराज स्वतःच्या हातामधील 1.25 किलो सोन्याचे कडे बक्षीस म्हणून द्यायचे, अशी त्यावेळी प्रथा होती. अशा पद्धतीचा होळीच्या दिवशी खेळ खेळला जाई. मित्रांनो, समोर दिसतोय हा किल्ल्याचा नगरखाना आहे आणि हे बाले किल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार आहे.
नगरखान्यातून पुढे गेल्यानंतर समोरच तुम्हाला महाराजांचा राजदरबार दिसतो. या राजदरबारामध्ये 6000 प्रजा बसली जात होती आणि याच जागी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला. आणि हा राजदरबार 220 फूट लांब व 124 फूट रुंद असा आहे. पूर्वेकडे तोंड केलेली सिंहासनाची जागा आहे. महाराजांच्या काळामध्ये इथे 32 मणांचे सोन्याचे सिंहासन होते आणि सध्या जी मूर्ती आहे ती पंचधातूची आहे. महाराजांचे 13वे वारसदार कोल्हापूरचे छत्रपती संभाजी महाराजांनी या मूर्तीची स्थापना 2009 मध्ये केली. मित्रांनो, 6 जून 1674 मध्ये या ठिकाणी राज्याभिषेक सोहळा संपन्न झाला. नगरखान्याकडून डावीकडे उतरून आल्यावर होळीचा माळ आहे आणि तेथे छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा आहे आणि त्या पुतळ्यासमोरच छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील बाजारपेठ आहे आणि त्या बाजारपेठेमध्ये 2 रांगा आहेत, प्रत्येकी 22-22 दुकाने त्यामध्ये आहे. 2 रांगांमधून जवळजवळ 40 फूट रुंदीचा रस्ता आहे. बाजारपेठेतून पुढे गेल्यानंतर तुम्हाला जगदीश्वराचं मंदिर दिसेल आणि इथे छत्रपती शिवाजी महाराज रोज दर्शनासाठी यायचे आणि ही जागा किल्ल्यावरील पवित्र जागा मानली जाते. हिरोजी इंदुलकरांनी 14 वर्षे रायगड किल्ला बांधण्यासाठी खर्ची घातली होती. त्यानंतर हे मंदिर उभारलं गेलं. किल्ला पूर्ण झाल्यानंतर महाराजांकडे हिरोजी इंदुलकरांनी बक्षीस म्हणून आपल्या नावाची पाटी या पायरीवरती लावण्यास सांगितली की ज्या ज्या वेळेला तुम्ही महादेवांच्या दर्शनाला याल त्यावेळी तुमच्या पायाची धूळ माझ्या मस्तकी राहावी म्हणून माझ्या नावाची पाटी या पायरीवरती लावावी. मित्रांनो, समोर बघता ही महाराजांची समाधी आहे. 3 एप्रिल 1680 साली छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालं आणि याच ठिकाणी त्यांना अग्नी देण्यात आली. मित्रांनो, समोर बघताय हे टकमक टोक आहे आणि शिवाजी महाराजांच्या काळात या ठिकाणावरून गुन्हेगारांना कडेलोट केली जाई. मित्रांनो, पाऊस खूप असल्यामुळे मला जास्त शूट करता आलं नाही. किल्ल्याचा जो मार्ग आहे, जाण्याचा आणि येण्याचा मार्ग आहे, म्हणजे पायऱ्यांवरती खूप पाणी येतंय आणि आज रविवार असल्यामुळे किल्ला बघण्यासाठी खूप गर्दी केली आहे. पुन्हा ज्या वेळेला कधी या रायगड किल्ल्यावरती येईन त्यावेळेला या किल्ल्याची परिपूर्ण माहिती मी तुम्हाला नक्की सांगेन. तर माझी या किल्ल्याबाबत छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या.